29 जानेवारी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण बांधवांनो, 29 जानेवारीला मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्या हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की त्याचं कारण याच दिवशी आपली सृष्टी निर्माण झालेला दिवस आहे बघा. म्हणजे निर्माणाचं कार्य या दिवसापासून चालू झालं. बांधवांनो, इतका दिवस महत्त्वाचा आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या व्हिडिओतल्या माहितीप्रमाणे तर आपल्याला स्वर्गातलं अक्षय सुख प्राप्त होतं. आपल्या जीवनामध्ये असणारा पितरांचा त्रास सगळा संपून जाईल या दिवशी आपण काही गोष्टी केल्या तर. तर आजच्या व्हिडिओमधून अशी रहस्यमय माहिती आपण पाहणार आहोत की मौनी अमावस्येला मौनी अमावस्याच का म्हणतात का? कारण आपण पाहतो की प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. वर्षामध्ये अनेक अमावस्या असतात प्रत्येक महिन्यात, म्हणजे असतात अमावस्या. परंतु बांधवांनो, ही अमावस्या 144 वर्षानंतर आलेला योग असा आहे. कारण